आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घाटकोपर इथली अपडेट आलेली आहे मित्रांनो, मुंबई लोहमार्ग. ठीक आहे, त्यामुळे हॉल तिकीट पण तुमचे लवकरात लवकर येणार आहे. आणि बघू शकता तुम्ही लोहमार्ग म्हणजे तुम्ही इथं बघू शकता विषय पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार बावीस तेवीस बंदोबस्तीच्या अनुषंगाने बघू शकता यांची माहिती पाठवण्यासंदर्भात. तर बघा, दिनांक एकोणावीस सात दोन हजार चोवीसपासून मुख्यालय घाटकोपर येथील पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसची प्रक्रिया पुढे सदर भरती प्रक्रियेला नियुक्त करण्यात येणाऱ्या बंदोबस्तीच्या अनुषंगाने प्राधिकारी व त्यांच्या आधिपत्याखालील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार बघू शकता यांचे तक्त्याने आहे तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी नंतर कार्यालयास बिनचूक हजर राहावे. बघू शकता इथं पोलीस अधिकारी व अंमलदार त्यांचे पूर्ण नाव इथं ॲड करायचं आहे. बघू शकता मित्रांनो, मोबाईल क्रमांक वगैरे. पोलीस भरतीमध्ये परिचयाचे उमेदवार अगर नातेवाईक असल्यास अगर ते उमेदवार प्रक्रियेमध्ये आहे त्या अनुषंगाने बघा त्या उमेदवारांचे नाव, आवेदन अर्ज पोलीस अधीक्षक आदेशान्वये. ठीक आहे, तर मित्रांनो योगेश्वर जे आहेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशेष शाखा साहेब, त्यांनी इथं लोहमार्ग त्यांनी इथं प्रभारी माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्यामुळे इथं नाव वगैरे सर्व बघू शकता. तर मित्रांनो अजून दुसरी अपडेट आलेली आहे ग्राउंडविषयी बघू शकता. तसेच मित्रांनो पुणे लोहमार्ग बघा, पुणे लोहमार्ग यांच्या कार्यालयावरून त्यांचं मग ग्राउंड सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो या जे काही अपडेट आहेत ऑफिशियली अपडेट आहेत आणि यांच्यावरून मित्रांनो बघू शकता तुम्ही ग्राउंडला सुरुवात होणार आहे आपल्याला समजलेलं आहे. त्यामुळे बघू शकता व्हिडिओ विषय बघू शकता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कॅमेऱ्याद्वारे भरती करण्यासंदर्भात जमा करण्याबाबत. तर बघा इथं उपरोक्त संदर्भ विषयास सविनय सादर करण्यात येते की दिनांक सोळा सॉरी मित्रांनो एकोणावीस सात दोन हजार चोवीसपासून लोहमार्ग पुणे यांची जिल्ह्यांची पोलीस भरती प्रक्रिया सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो त्या अनुषंगाने पोलीस ठाणे व शाखेकडे असणारे व्हिडिओ कॅमेरे दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीसपर्यंत निरीक्षक व बिनतारी विभाग लोहमार्ग यांच्या संदर्भात मित्रांनो माहिती प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो लवकरात लवकर तुमचे ग्राउंड पण सुरुवात होणार आहे. बघा आजची तुमची तारीख आहे मित्रांनो बारा, ठीक आहे, बारा तारीख आहे. तर मित्रांनो अजून दोन एक दिवसामध्ये तुमचे हॉल तिकीट पण येऊन जातील मित्रांनो आणि तुमची पोलीस भरतीची प्रक्रिया मित्रांनो सुरुवात होऊन जाईल मित्रांनो ग्राउंडला. तर मित्रांनो ही आताची सर्वात मोठी अपडेट होती. मित्रांनो असेच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे पोलीस भरती संदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.